Pune Solapur महामार्गावरील शेवालवाडी चौकात सिग्नलजवळ सोमवारी सकाळी सुमारे 9 वाजण्याच्या सुमारास एका पेट्रोल टँकरला आग लागली होती. सुदैवानं टँकर चालकाने वेळेवर वाहन थांबवून स्वतःचा जीव वाचवला आणि मोठा अपघात टळला. मिळालेल्या माहितीनुसार या टँकरमध्ये 15,000 लिटर पेट्रोल आणि 5,000 लिटर डिझेल भरलेलं होतं. हा टँकर सोलापूरकडून पुण्याकडे जात असताना अचानक केबिनमधून धूर निघू लागला. काही क्षणात टँकरच्या पुढच्या भागाला आग लागली. चालकानं तत्काळ वाहन रस्त्याच्या कडेला थांबवलं आणि तो बाहेर पडला. क्षणातच आग इतक्या वेगाने पसरली की महामार्गाच्या दोन्ही बाजूंवरील वाहतूक काही काळासाठी थांबवावी लागली. घटनेची माहिती मिळताच दमकल दल आणि स्थानिक पोलीस घटनास्थळी पोहोचले. जवळपास एक तासाच्या प्रयत्नानंतर आग आटोक्यात आणण्यात आली. प्राथमिक चौकशीतून समोर आली आहे की आग शॉर्ट सर्किटमुळे लागली असावी. टँकर पूर्णपणे जळून खाक झाला असला तरी सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाही. घटनेनंतर महामार्गावर काही काळ भीषण वाहतूक कोंडी झाली होती. पोलिसांनी वाहतूक सुरळीत ठेवण्यासाठी पर्यायी मार्गाचा वापर केला. सध्या घटनास्थळी कुलिंगचं काम सुरू असून दमकल विभागाच्या मदतीनं पूर्ण आग विझवण्याचं काम सुरू आहे. परिसरातील नागरिकांनीही मोठ्या संख्येनं घटनास्थळी गर्दी केली आहे.